चाची ज्योतती अखंड तेवत राहिली त्यागाच छपायावरती ही भवी मारतू भी राहिली राष्ट्रर प्रथम मंत्र श्वासा मध्ये भिनला देश सेवेचा वेसा वसाम हो जपला विचारो शगदारी नाही हाच मुचा बाणा दिशा ना घुमतोय किच ध्यास किच तारा घरी कमळ मना मनात कमळ भगव्या रक्ताची आम्ही धग धग ती ज्वाळा जय जय भाजपा विजय भाजपा जय जय भाजपा विजय भाजपा मना मनातून नाद उसळे हो मराठीला अभिजात दर्जा कृती केली ही गर्वाची अभिमानासाठी ही हो

鸡大下一杯鸡心夕阳鸡，他家他家老鸡。 जनसंघाची ज्योत अखंड तेवत राहिली त्यागा चवर्तीही ही भवी मारतू भी राहिली राष्ट्र प्रथम हा मुचा श्वासा भिनला देश सेवेचा विचाराशी हो गद्दारिना हि हा चुचा बाणा घुमतोय नारा एकच ध्यासनी एकच तारा घरो घरी कमल मना मनात कमल भगव्या रक्ताची आम्ही धग धग ती जाळा जय जय बाजपा विजय भाजपा जय जय भाजपा विजय वाची अभिमाना साठी झटते हो

沙吉呀，沙伊咩沙吉，西呀西，阿加巴色拉吉，东西呀大家发巴色拉吉，阿加巴色拉 संघाची ज्योतती अखंड देवत राहिली त्यागा छपायावरती ही भवी मारतू भी राहिली राष्ट्र प्रथम मंत्र मुचा श्वासा मध्ये भिनला देश सेवेचा वसा मी काळजात हो जपला विचाराशी गद्दारी नाही हा मुचा बाणा दिशा ना घुमतोय नारा तारा घरी कमल मना मनात कमल भगव्या रक्ताची आम्ही धगधगती ती ज्वाळा जय जय भाजपा विजय भाजपा जय जय भाजपा विजय भाजपा

नाविकांच्या भक्तीची शेतकऱ्याच्या कष्टाची मराठीच्या निष्ठेची सारी शिस्तीची आधुनिक तत्वाची नकलटण्या तेजाची आशा ही देशाची हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुद्रा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आपले महानगराचे अध्यक्ष माननीय जयशंकर तिवारीजी प्रवीण दटकेजी कृपाल तुमानेजी आशिष देशमुखजी परिणय फुकेजी या ठिकाणी उपस्थित आपले सर्व मान्यवर पदाधिकारी आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो आज प्रचाराचा शेवटचा दिवस आहे आणि एक अतिभव्य अशा प्रकारचा रोड शो आजच आपण संपन्न केला आहे आणि या रोड शोमध्ये ज्या प्रकारचा प्रतिसाद नागरिकांचा लाभला मला आता कुठली शंका मनामध्ये नाही माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वामध्ये नागपूर महानगरपालिका मागचा रेकॉर्ड तोडल्याशिवाय राहणार नाही या ठिकाणी भाजप सेना युतीचा भगवा हा नागपूरच्या महानगरपालिकेवर लागेल आणि नागपूरकरांना चिंता करू नका तोच भगवा मुंबईला देखील लागणार आहे या महाराष्ट्रात सगळीकडे या निवडणुकीमध्ये आपलीच या ठिकाणी जय होणार आहे आपलाच विजय होणार आहे नागपूरच्या जनतेला एवढीच अपील करतो आमचं काम तुम्ही पाहिलेलं आहे आम्ही केलेला बदलाव तुम्ही पाहिलेला आहे परिवर्तन तुम्ही आहे आणि समोरचे कोण आहेत ते फक्त बोल बच्चन आहेत त्यांनी कधीही विकास केलेला नाही त्यामुळे सामान्यातल्या सामान्य माणसाचं जीवन बदलण्याकरता प्रत्येक युवकाला त्या ठिकाणी शिक्षण आरोग्य आणि रोजगार त्याच्यापर्यंत पोहोचवण्याकरता पुन्हा एकदा महायुतीची सत्ता आणा येत्या पंधरा तारखेला वोटिंगला जा मतदान केंद्रात गेल्यानंतर चेहरा आठवू नका काळा एका गोराय पाहू नका केसवाला का टकला हे देखील पाहू नका केवळ काय बघायचंय कमाल आणि धनुष्यबाण केवळ कमाल आणि जिथे धनुष्यबाणा तिथे धनुष्यबाण कमळाची आणि धनुष्यबाणाची बटन दाबा आणि पाच वर्षाकरता विकासाचं सगळं काम आमच्यावर सोपवून द्या तेवढीच विनंती करतो धन्यवाद जय हिंद छत्रपती शिवाजी महाराज की कोलसियापति रामचंद्र की कोलसुत हनुमान की कोलापति महादेव की कोलसु भाई सब संतन की भारत माता की छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपति संभाजी महाराज की पार्वती पते अनारा